राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्याच्या राजकारणामध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत. फा फार फार तर म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या तर नंतर खूप घडामोडी घडायला लागल्या. ज्यांचं विधानसभा निवडणुकीच्या आधी चांगलं होतं त्यांचं विधानसभा निवडणुकीच्या नंतर फिसकटलं आणि ज्यांचं फिसकटलेलं होतं त्यांचं चांगलं व्हायला लागलं. सांगतोय, काल Uddhav Thackeray आणि Devendra Fadanvisांची भेट झाली. कट्टर दुश्मन, वैचारिक दुश्मन एकमेकांचे, जे की या निवडणुकीच्या अगोदर एकमेका मला वाटतं उद्धव ठाकरेंचं हे वाक्य होतं की उद्धव ठाकरे ब बोलले होते की एकतर हा राहीन किंवा एकतर मी राहीन, मग ते राजकारणात असेल किंवा बाकीचं काय असेल ते त्यांच्या त्यांना जीवाला माहिती. एवढी कठोर शब्दाची भाषा वापरताना वापरले असताना किंवा त्यांचे भास्कर जाधव, त्यांचे आदित्य ठाकरे, त्यांचे वस वरुण सरदेसाई प्रचंड त्यांच्यावरती टीका करत होते, पूर्ण भाजपवरती, पूर्ण देवेंद्र फडणवीसांच्या टीमवरती. परंतु <laughs> या वेळेला विधानसभा निवडणूक झाली, विजय एकतर्फी लागला, महायुतीच्या बाजूने विजय लागला आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar असेल किंवा उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल, जेवढा जास्त बी जे पीच्या जवळ जाता येईल तेवढा जास्त प्रयत्न करतोय. आता काल जी भेट झाली, तुम्ही म्हणाल की शुभेच्छा देण्यासाठी भेट झाली. मित्रांनो, असं नाही आहे, हे राजकारण आहे. इथं एक एक गोष्टीचा वेगळा अर्थ असतो. कोणी कोणाकडे चहा प्यायला जरी जातो ना, त्याच्या पाठीमागे देखील एक स्ट्रॅटर्जी असते. इथं इथं राजकारण आहे हे. त्यामुळं उद्धव ठाकरेंनी ज्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी हे बोललेलं की भाई मी एकतर मी राहील की एकतर हा राहील, किंवा एवढे टोकाच्या भूमिका घेऊन अहो ज्यांनी उद्धव ठाकरेंचा पक्ष चोरला, ज्यांचं शिवसेना चोरली आणि ज्यांच्या पाठिंब्यामुळे चोरली, त्यांना जाऊन भेटणं इतकं काही सोपं नाही वाटत आहे तुम्हाला जेवढं वाटतं तेवढं. आणि ही काय औपचारिक पन पद्धतीची भेट नव्हती. तुम्हाला सांगतो, काल भेटीमध्ये काल किती पक्षी मरलेले आहेत एका दगडामध्ये. उद्धव ठाकरेंची आणि देवेंद्र फडणवीसांची कालची एक भेट आणि त्याच्यातून किती पक्षी मरले तुम्हाला सांगतो. आपण एक व्हिडिओ बनवलेला आत्ताच्या घडीची, म्हणजे सध्याची राज्यातली सगळ्यात मोठी बातमी, sharad पवारांचा आणि amit shahaचा फोटो आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. खूप चांगले व्ह्यूज आले त्याला पण, जवळपास दीड दोन लाखाच्या आसपास त्याला व्ह्यूज आले. एक्झॅक्टली मला नंबर नाही माहिती, आपल्या चॅनलवरती आहे, तो नक्की जाऊन बघा. मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की sharad pawar आणि भाजपच्या मोठ्या नेत्याची गौतम अदानींच्या घरी बैठक झाली. आता गौतम अदानी कोण? देशाचे मोठे उद्योगपती, ज्यांचा विरोध करतायत राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि अख्खं काँग्रेस. पूर्ण त्या संसदेच्या आवारात अदानी भाई भाई मोदी, अदानी मोदी भाई भाई असं करून त्यांनी आंदोलन केलं. त्या काँग्रेसच्या बाजूला मांडीला मांडी लावून बसणारे sharad pawar भाजपच्या एका मोठ्या नेत्यासोबत, अदानीसोबत घरी बैठक करतात. असंच करतात असं वाटतं तुम्हाला? नाही आहे, हे स्ट्रॅटर्जी आहे.
का केलं, त्याचा फायदा कोणाला झाला, नुकसान कोणाला झालं, दोघा जणांचा गेम झालेला याच्यामध्ये कोणाचा झाला मी तुम्हाला सगळे व्हिडिओच्या पुढे सांगतो. मित्रांनो, काल उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, जवळजवळ अनिल परब होते, मला वाटतं सचिन अहिर होते आणि वरुण सरदेसाई जे नुकतेच आता वांद्रे या ठिकाणावरून आमदार म्हणून झाले, या बरेच आणि शिवसेनेची बरीच मंडळी होती, अंबादास दानवे होते, हे सगळेजण गेले उद्धव ठाकरे यांच्या devendra fadanvis यांच्या दालनामध्ये. नागपूरला अधिवेशन सुरू आहे हिवाळी, त्याच्यामध्ये हा सगळा प्रकार घडला. त्याच्यानंतर त्यांनी राहुल नार्वेकरांची देखील भेट घेतली. ह्या भेटीच्या पाठीमागे शिवसेना उद्धव ठाकरे गटाची दोन कारणं आहेत, तुम्हाला सांगतो. पहिलं कारण आहे एकनाथ शिंदेना शह देणं, एकनाथ शिंदेंचा पत्ता कट करणं. तुम्हाला कारण सांगतो त्याचं, एकदम इंटरेस्टिंग आहे. devendra fadanvis ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले, शपथ घेतली, त्यावेळेला devendra fadanviसांना पहिला फोन जर कोणी केला असेल तर ते होते उद्धव ठाकरे. यांनी devendra fadanviसांना शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. एकमेकांचे कट्टर वैचारिक दुश्मन फोन केला शुभेच्छा देण्यासाठी आणि काल जाऊन तर गळाभेट घेतली आणि त्यांच्या गळाभेट घेतल्यानंतर बॉडी लँग्वेज जी होती ना, प्रचंड प्रेमाची बॉडी लँग्वेज होती ती. म्हणजे तुम्हाला सांगू, जाऊन भेटणं सहज नाही आहे, दिल खुलासपणे एखादा जुना मित्र आपल्याला कसा भेटतो तसं भेटून त्यांनी ते तो प्रकार सगळा घडवून दाखवला. ते पूर्ण घडवून आणलेला प्लॅन होता ज्याच्यामध्ये devendra fadanviसांचा मोठा सहभाग आहे. काय माहिती आहे, एकनाथ शिंदेंनी पक्ष चोरला, शिवसेना चोरली, पक्ष फोडला, बंड केलं. त्याच्यानंतर शिवसेना नावाची शिवसेनेची खूप मोठी प्रचंड प्रमाणामध्ये बदनामी झाली. eknath shinde <coughs> यांना शह देण्यासाठी आता एकनाथ शिंदेंची पॉवर वाढलेली आहे. अडीच वर्ष त्यांच्याकडे मुख्यमंत्री होतं, मुख्यमंत्री झालं, त्यांच्या नेतृत्वामध्ये निवडणुका लढवल्या गेल्या आणि निवडणुका लढवल्यानंतर राज्यामध्ये महायुतीला प्रचंड प्रमाणामध्ये यश मिळालं. त्याच्यानंतर तर एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर प्रचंड वाढली. त्यांनी मुख्यमंत्रीपद मागितलं सुरुवातीला, जेव्हा त्यांना समजलं की आता हे मुख्यमंत्रीपद आपल्याला भेटणार नाही, त्यांनी लगेच दुसरा डाव टाकला गृहमंत्रीपदाचा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचं काहीतरी ते त्यांनी किंवा महसूल विभाग त्यांनी मागितला होता, तर ते गृहमंत्री पण त्यांना मिळालं नाही आहे. बाकीच्या पण खात्यावरती त्यांच्यावरती तटस्थाची भूमिका घेतली गेलेली, अजून त्यांच्यावरती चर्चा होत नाही. म्हणून तुम्हाला बघा, काल राज्यपालांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवलेला नागपूर या ठिकाणी, ठीक आहे. त्या कार्यक्रमाला ajit pawar तर not reachable होते. ज्यावेळेला सकाळी कार्य काम आपलं सुरू झालं विधानसभेचं, त्याच्यानंतर ajit pawar not reachable राहिले. ते रात्री भोजनाला पण आले नाहीत. ते रात्री कधी आले, कुठं त्यांचा फोन लागला देव जाणे, ठीक आहे. त्याच्यामुळं एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी उद्धव ठाकरे जाणून बुजून बी जे पीच्या सोबत जात आहेत, हा पहिला मुद्दा, ठीक आहे. जर समजा उद्या आणखी एक त्याचा राष्ट्रीय लेवलला एक मुद्दा उद्धव ठाकरेंना सोबत घेणं बी जे पीला फार गरजेचं आहे. आता बी जे पीचं केंद्रामध्ये जे सरकार आहे ते आहे व्हेंटिलेटरवरती. व्हेंटिलेटरवरती म्हणजे सत्ता आहे, परंतु कोणाच्या तरी खांद्यावरती ते बसलेलं सरकार आहे. कोणाच्या खांद्यावर बसलेले? बिहारचे nitish kumar आणि chandrababu naidu आपले आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, ह्या दोघांच्या खांद्यावरती बी जे पीचं सरकार बसलेलं आहे. हे बी जे पीला पचत नाही आहे. पचत नाही याचा अर्थ असा आहे की कुठलं एखादं बिल आणायचं असेल संसदेमध्ये तर पहिलं ह्या दोघांची मन मनधरणी करावं लागते, ह्यांना कन्व्हिन्स करावं लागतं, त्याच्यानंतर ह्यांच्या खासदार व्हीप ज्या व्हीपवरती वोटिंग करणार त्या बिलाच्या बाजूने. हे प्रत्येक वेळेला बी जे पीला शक्य जात नाही आहे. जरी शक्य जात असेल तरी प्रत्येक वेळेला बार्गेनिंग करावं लागतं प्रत्येक गोष्टीसाठी. ते मोदी आणि amit shaha यांना नको आहे किंवा बी जे पीच्या नेतृत्वाला नको आहे, म्हणून ते त्यांची संख्या वाढवण्याचा प्रयत्न करतात की जेणेकरून उद्या chandrababu naidu आणि nitish kumar यांनी जर धोका दिला, कारण chandrababu नायडूंचा इतिहास राहिलेला आहे, त्यांनी याच्या अगोदर एकदा बी जे पीला धोका दिलेला आहे, त्याच्यामुळं ते पुन्हा पाच वर्ष रिस्क घ्यायला बघत नाही आहेत. त्याच्यामुळं जर त्यांना रिस्क फ्री करायची असेल आणि रिस्क फ्री करून जर सरकार गव्हर्नमेंट जर चालवायचं असेल तर त्यांना अजून त्याच्यामध्ये संख्या ॲड करणं फार गरजेचं आहे. आणि संख्या ॲड करणं म्हणजे उद्धव ठाकरेंचा नंबर आहे नऊ लोकसभेमध्ये आणि रा sharad पवारांचे आठ खासदार लोकसभेमध्ये आहेत. तर ही दोन व्यक्ती जर एकत्र आले तर नंबर होतो जवळजवळ नऊ आणि सात, सोळा नंबर होतो. सोळा खासदार ऑटोमॅटिक बी जे पीच्या बाजूने जाऊन मिळतील, जेणेकरून ह्या दोघांपैकी उद्या कोणी जरी डच्चू दिला तरी सरकार स्टेबल राहू शकतं. फ्युचर प्लॅनिंग आहे. आता तुम्ही म्हणाल की sharad pawar तर एकदम वेगळ्या ह्याच्यामध्ये असू द्या ना, बाहेरून पाठिंबा देऊ शकतात, विचार वेगळे असले तरी देखील, ठीक आहे. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंना बदला घ्यायचा आहे eknath शिंदेंचा, sharad पवारांना बदला घ्यायचा आहे ajit पवारांचा. त्यामुळं हे दोघंजण ह्यांच्या जवळ येत आहेत आणि जर हे जवळ आले तर ह्यांचे पत्ते कट होणार हे लिहिलेले. म्हणजे देवे उद्धव ठाकरे जर एकत्र आले, ऑब्विसली एकनाथ शिंदेंची पॉवर कमी होणार ना, की पक्षाचं मेन मूळ पक्ष कोणाचा अजूनपर्यंत भले ते कागदी कोणा पण असू द्या, पण लोकांच्या मनामध्ये कोणाचा आहे बाबा हा मूळ पक्ष शिवसेनेचा आहे आणि शिवसेना हा उद्धव ठाकरेंच्या हातात होती, तिथून त्यांनी पळवली. हा जनतेच्या मनामधला सांगतोय, कागदावरती मी नाही बोलत तुम्हाला, कागदी घोडे मी नाचवत नाही. ajit पवारांचा पण सेम आहे, मूळ पक्ष sharad पवारांचा आहे, ज जगाला आणि सर्वसामान्य जनतेला माहिती आहे, कागदावरती तो ajit पवारांचा झालेला आहे. जर हे पक्ष एकत्र आले, sharad pawar बी जे पीसोबत गेले किंवा ए उद्धव ठाकरे बी जे पीसोबत गेले, ऑब्वियसली उद्धव ठाकरे, eknath shinde आणि ajit पवारांचा पत्ता नाही कट होणार, त्यांना ते राहतील तिकडंच, परंतु त्यांची बार्गेनिंग पॉवर पूर्णपणे झिरो होऊन जाईल. कारण ऑलरेडी बी जे पी मेजॉरिटीमध्ये एकशे बत्तीस आमदार घेऊन बसले बी जे पी, त्याच्यामुळं कुठली पत सहजासहजी सोडायला तयार नाही आहे. आणि जर कोणी काचकूच केली की थोडंसं र रुसवा फुगवा जर केला तर हे दोघंजण बसलेले आहेत, उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी sharad pawar, त्यांना घेऊ, तुम्हाला हाकलून देऊ. म्हणजे इनडायरेक्टली राजकारणामध्ये डायरेक्ट तुम्हाला कोण बोलत नाही, हा राजकारणाचा पहिला मुद्दा आहे. स्पष्ट कोणता कधीच कोणाला बोलायचं नाही, इनडायरेक्टली सगळ्या गोष्टी घडून जातात, ठीक आहे, ही राजकारण आहे. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरेंनी sharad पवारांना आणि सॉरी काँग्रेसला देखील आपला आरसा दाखवलेला आहे. आता मागच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर उद्धव ठाकरे हिंदुत्वाचा मुद्दा प्रचंड घेऊन ते जात आहेत. काल वीर सावरकरांच्या मुद्द्यावरनं देखील उद्धव ठाकरेंनी राहू काँग्रेसला देखील सुनावले खडे बोल. ठीक आहे, त्याच्यामुळं आणि आणखी तुम्हाला सांगतो, मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंनी स्पष्ट त्यांच्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेत की शिवसेनेनी म्हणजे उद्धव ठाकरे बा उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाने हिंदुत्व सोडलेलं नाही, आमचं हिंदुत्व आणखी जिवंत आहे असं तुम्ही जनतेला जाऊन पटवून द्या, असे आदेश दिलेत पदा पदाधिकाऱ्यांना मुंबई महानगरपालिकेसाठी. त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, जेणेकरून बी जे पीसोबत जर उद्या बसणं बोलणं झालं तर ते मॅच होण्यासाठी, विचार मॅच होण्यासाठी, शिवसेनेतून बी जे पीचे विचार मॅच होतात. राहिला विषय शरद पवारांचा. आता तुम्ही म्हणाल की काँग्रेसला उद्धव ठाकरेंनी काय दिलं, तर सध्या विरोधी पक्षनेते कोणाकडे जाईल ह्याच्यावरनं ह्यांच्या महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेस म्हणते आमच्याकडे द्या, श sharad pawar बोलतात आमच्याकडे द्या आणि उद्धव ठाकरे बोलतात की आमच्याकडे द्या. आता काल देवेंद्र फडणवीसांची आणि राहुल नार्वेकरांची भेट घेतली उद्धव ठाकरेंनी. त्या भेटीमध्ये दोन हे केले, एकतर इनडायरेक्टली शरद पवारांनी सांगितलं की जर तुम्ही दिल्लीला जाऊन मोदीच्या मोठ्या नेत्यांना आणि तुमची भेट होते अदानीच्या घरी, तर माझी देखील देवेंद्र फडणवीसांसोबत भेट होते. म्हणजे इनडायरेक्टली तुम्ही जर तिकडे जायचा प्रयत्न करत असाल तर मी पण ऑलरेडी त्याच रस्त्यावरती, असं इनडायरेक्टली सांगायचा प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, राहुल नार्वेकरांना आणि देवेंद्र फडणवीसांनी विनंती केली असेल की विरोधी पक्षनेता हा आमच्या शिवसेना पक्षाचा व्हावा. दोन स्ट आहेत पॉसिबिलिटी, कारण आपण तिकडे नव्हतो, आपल्याला तर माहीत नाही की त्यांच्या मनामध्ये काय नाही, त्यांनी काय बोलणं झालं तिथं. त्याच्यानंतर एक इनडायरेक्टली काँग्रेसला देखील सांगितलं की तुम्ही जर लय वळवळ केली तर आम्ही यांच्यासोबत निघून जाऊ, मग तुम्ही एकटे पडाल. <laughs> त्यामुळं एका दगडामध्ये काल उद्धव ठाकरेंनी बरेच पक्षी मारलेले आहेत. आता खरंच येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं की sharad pawar बी जे पीसोबत जाण्याची फार पॉसिबिलिटी आणि उद्धव ठाकरे देखील बी जे पीसोबत जाण्याची फार पॉसिबिलिटी. उद्धव ठाकरेंचा eknath shindeनी पक्ष जोड तोडला त्यावेळेला राज्यातले बरेचसे नेते होते बी जे पीचे ज्यांना हे पटलं नव्हतं. त्यात पहिलं नाव आहे नितीन गडकरींचं. नितीन गडकरींनी सांगितले की अशा प्रकारचं कुठलंही राजकारण व्हायला नको आहे आणि होऊ नये. ठीक आहे, त्याच्यामुळं दे नितीन गडकरी असतील, बी जे पीची एक मोठी फळी आहे, जी जुनी फळी आहे, गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्या लेवलची जी विचार या वेळेची जी फळी आहे ना, ते आजही त्यांचं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंना बी जे पीसोबत यायला पाहिजे आणि ह्या दोघांनी एकत्र येऊन व्यवस्थित सरकार चालवायला पाहिजेत. त्याच्यामुळं उद्धव ठाकरे पुन्हा एकदा सरकारमध्ये सामील होतील बी जे पीसोबत केंद्रामध्ये, जेणेकरून बी जे पीचं केंद्रातलं संख्याबळ वाढेल आणि केंद्रातलं सरकार पाच वर्ष स्थिर राहील. आता खरी गंमत eknath shinde आणि ajit pawarांचे ऑलरेडी निकालानंतर बार्गेनिंग करण्यासारखं त्यांच्यासाठी काय राहिलंच नाही आहे. खूप खूप जागा मिळाल्या. बार्गेनिंग कुठे केली जाते? ज्यावेळेला समोरच्या माणसाला आपली गरज लागते त्यावेळेला निगोशिएबल होतं, निगोशिएट होतं. त्यामुळे आत्ता निगोशिएशन करणं eknath shinde आणि ajit pawarांच्या हातात राहिलेलं नाही आहे काय. ठीक आहे, त्याच्यामुळं ह्या गोष्टीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं की खरंच उद्धव ठाकरे आणि sharad pawar हे बी जे पीसोबत जातील का, हो किंवा नाही? जे काय असेल ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.